अक्षय भाई, नगरसेवक पदासाठी उभे आहात वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 9 मध्ये. काय नेमके विकासाचे मुद्दे घेऊन रिंगणात उतरलात? अपक्ष उमेदवार आहात.
आमच्या प्रभागामध्ये आजपर्यंत सर्व काही पक्षाचे नेते झाले, इथून नगराध्यक्ष पण झाला, नगर उपाध्यक्ष पण झाला, पण आजपर्यंत आमच्या प्रभागाचा कधी विकास झाला नाही. त्यामुळे ना आम्ही मुद्दा विकासाचा घेऊन बाहेर निघालो आहे आणि अपक्ष उमेदवार आम्ही म्हणून बाहेर निवडणुकीला उभं राहिलो आहे. हा.
याआधी सुद्धा काँग्रेस सत्ता होती, काय वाटतं, विकास झाला आहे का?
नाही झाला बिलकुल, त्यामुळेच आम्ही अपक्ष उभं टाकायचा पर्याय निवडला आहे.
मंत्री आले, उपमुख्यमंत्री चिरंजीव आले काल, काय परिवर्तन होईल मतदारामध्ये?
परिवर्तन काही होणार नाही, कारण लोक आता हुशार झालेले आहेत. कोणता चेहरा बघून लोक, मोठा चेहरा बघून नाही, गरीब चेहरा आणि जनतेचा विकास बघून लोक देणार आहेत मतदान.
काय वाटते भाऊ, शेवटचं मतदाराला आव्हान असेल, शेवटचे दोनच दिवस उरले.
शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत. जास्तीत जास्त आम्हाला शेप अपक्ष अ मधून 9 क्रमांक मधून अ शेप आहे आणि 9 क्रमांक ब मधून अंगठी आहे. आम्हाला दोघाला बहुमताने विजय करा आणि तुमचा विकास आम्ही निश्चित करू आणि लढून करू, जिद्दीनं करू. गल्लीतला जे विकास राहिलेला आहे अधुरा ते सर्व आम्ही मार्गी लावू आणि सर्वांना पाणी वगैरे सगळ्या गोष्टी पुरवण्याची आम्ही जबाबदारी घेऊ.